नमस्कार मित्रांनो, संवादमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आपण परमहंस परिव्राजकाचार्य श्री टेंबे स्वामी महाराजांच्या चरित्रातील प्रसंग पाहत आलो आहोत. आज असाच एक प्रसंग भक्तिरसाने भारलेला. चला तर मग, येताय ना ऐकायला? हरिओम. गांडाबुवांना आपल्या आईवडिलांच्या भेटीकरता पाठवल्यानंतर महाराज गिरनार पर्वताच्या दिशेने निघाले. गिरनार पर्वताच्या झाडीझुडपातील सौंदर्य पाहत महाराज गोरक्षनाथांच्या समाधीकडे पोहोचले. समाधीचे दर्शन घेऊन पुढे श्री दत्त महाराजांच्या पादुकांच्या समोर येऊन ते उभे राहिले. पूर्ण भक्तिभावाने श्री दत्त पादुकांना वंदन करून नंतर गिरनार पर्वत खाली उतरून सोरटी सोमनाथांच्या दर्शनाकरता माघ महिन्यात प्रभास क्षेत्री ते येऊन पोहोचले. तेथे काही दिवस राहिले. तेव्हा बडोद्याचे दिवाण वगैरे मंडळी महाराजांच्या दर्शनासाठी आली. महाराजांच्या संगतीचा लाभ घडल्याने त्या लोकांच्या आचार विचारात पूर्ण परिवर्तन घडून आलेले दिसले. नास्तिकता टाकून आपल्या आचार धर्माप्रमाणे वागावे असे त्यांना वाटूही लागले व त्याप्रमाणे त्यांनी वागण्यास सुरुवातही केली. तेथे असताना महाराजांना द्विसाहस्री ओव्यामधून श्री गुरुचरित्र ग्रंथावर टीका लिहिण्याची आज्ञा देवाने दिली. त्यावेळी त्यांच्याकडे मूळ प्रत सुद्धा जवळ नव्हती. तरीही आज्ञेप्रमाणे टीकेस महाराजांनी प्रारंभ केला. दिव्य दृष्टीने 9 अध्यायापर्यंत येथे टीका महाराजांची लिहून झाली. सावंतवाडीचे रामभाऊ सबनीस यांचे चिरंजीव गजानन बापू सबनीस हे त्यावेळी द्वारकेस मामलेदाराच्या पदावर नियुक्त झाले होते. ते महाराजांना भेटावयास आले. त्यांची मुंज पूर्वाश्रमात महाराजांच्याच हस्ते झाली होती. ते महाराजांना येऊन भेटले. महाराजांविषयी त्यांच्या मनात आदरभाव होताच. त्यांची वृत्ती पूर्णतः पालटून गेली होती. नंतर ते एकदा गरुडेश्वरी श्री महाराजांच्या दर्शनालाही गेले होते.
प्रभास क्षेत्राहून निघून महाराज प्राची सरस्वती येथे येऊन पोहोचले. या ठिकाणी श्रीकृष्ण परमात्मा निजधामास गेलेले होते. तेथे वंदन करून महाराज पोरबंदर सुदामापुरी येऊन पोहोचले. तेथे काही दिवस मुक्कामानंतर ज्येष्ठ महिन्यात श्री क्षेत्र द्वारका या सातव्या मुक्तिपुरीत महाराज आलेत. महाराजांच्या हस्ते द्विसाहस्री ग्रंथ त्यावेळेस लिहिला गेला. असे फिरत फिरत महाराज पदभ्रमण करीत होते. गुरुभाव हा भावसाधनेतील एक उच्चतम भाव आहे. सद्गुरूंची भक्ती ही त्रिमूर्त स्वरूपात श्री दत्तप्रभूंची उपासना म्हणून गणली जाते. सद्गुरू हे साधक शिष्यांच्या अंतर्यामी ब्रह्मभाव निर्माण करत असतात. त्यामुळे अज्ञान आणि अविद्या हे दूर होतात. याचा अर्थ काय होतो? भगवत कृपा म्हणजे त्रिमूर्ती स्वरूप श्री दत्तप्रभूंचा अनुग्रह आणि सद्गुरू प्राप्ती. खरं आहे ना? यावरून हेच सिद्ध होतं की ईश्वराची गुरु भावनेने आणि सद्गुरूंची ईश्वर भावनेने भक्ती करणे हे योग्य आहे. आणि हेच साक्षात्काराची अंतरंगात होणारी हीच साधनाच होय. लक्षात घ्या, जेव्हा अशी काया वाचा मने गुरुभक्ती घडते तेव्हा साधक भगवत कृपेस प्राप्त ठरतो. अशा भक्ताचे जीवन म्हणजे भगवत वात्सल्य पराभक्तीत संपन्न होणे. आता पहा, संतांच्या जीवनामध्ये मोक्षप्राप्तीची तळमळ ही लागलेली दिसून आपणास येते. त्यामधून आर्तभक्तीचा उदय झालेला असतो. ज्ञानप्राप्तीनंतर भक्ती सुखाचा आनंद निरंतर मिळावा असे त्यांना वाटत असते. हा आनंद म्हणजे ब्रह्मरूपाची अनुभूती. त्यामुळे भगवंताच्या विरहाची व्याकुळता संतांच्या उद्गारातून प्रगट होत असलेली आपल्याला दिसून येते. श्री गुरुचरित्र असाच एक महान ग्रंथ आहे. दत्त संप्रदायात या ग्रंथाची पारायण भक्त करीत असतात.
गुरुचरित्र.
चरित्राचे पारायण हे सोहळ्यात वाचणे एवढेच नसून या काळात बरेच निर्बंध जो पाठ करतो त्याच्यावर घालण्यात आलेली आहेत.
असा हा ग्रंथ प्राचीन असून मध्ययुगीन आणि अर्वाचीन काळापासून त्याचे पाठ होत आलेले आहेत. एवढेच नव्हे तर अनेक संत सत्पुरुष सिद्ध साधकांनी या ग्रंथांच्या वाचनाने दिव्य प्रेरणा घेऊन परमार्थाच्या मार्गावरून आनंदाने मार्गक्रमण केले आहे. अर्थार्थी साधक मुख्यतः प्रपंचातील अडीअडचणी, आपत्ती निवारण व्हावे, सांपत्तिक भौतिक संकटे दूर होण्यासाठी या गुरुचरित्राचे पारायण करताना दिसून येतात. तर अतिजिज्ञासू भक्त प्रवृत्तींना या ग्रंथाच्या पारायणाने चरणदर्शनही लाभलेले आहे. परंतु आत्ताच्या यांत्रिक युगात सर्वांनाच या ग्रंथाचे सोवळ्यात वाचन करणे हे शक्यच होणार नाही, जमतही नाही. या दृष्टिकोनातून परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी समश्लोकी गुरुचरित्र, द्विसाहस्री गुरुचरित्र, सप्तशती, त्रिशती, दत्तभाव सुधारस हे गुरुचरित्रावर आधारित ग्रंथ महाराजांनी लिहिले. ही टीका केवळ अर्थविवरणात्मक किंवा स्पष्टीकरण रूप नाही, यात विशिष्ट विचारांचे समालोचन व साधार सविस्तर प्रतिपादन या टीकेत केलेले आढळून येते. समश्लोकी गुरुचरित्र हे संस्कृतमध्ये असून द्विसाहस्री हा ग्रंथ सुद्धा संस्कृत भाषेतच लिहिलेला आहे. ज्यांना संस्कृत येत नाही किंवा स्त्रियांनी गुरुचरित्र वाचू नये म्हणून सप्तशती ग्रंथाची व दत्तभाव सुधारस ग्रंथाची पारायणे महिला करू शकतात. त्यांच्यासाठी हे अतिशय सुलभ असे दोन ग्रंथ आहेत. श्री गुरुचरित्रासारखीच याचाही महिमा मोठा आहे. सदृश्य फल दोहोतून सारखेच मिळणारे आहे. असो, इथंच थांबू. पुन्हा भेटू पुढच्या एखाद्या प्रसंगात. Gurudev दत्त.